चावा
ते चांगले काय
इकडं पाय ना.
हर्षूला चावा हर्षूला
केले तुया?
हा,
हे चांगले ते काय केले?
हेच तर मग पहिलेच मी जोडे म्हणलं, जोडे बोडाचे इकड पाय. तर हे एवढंच होता,
हर्षूला चा हर्षू
हां.
पण डिझाईन लय चांगली होती आणि कांड्या अशा येऊ लागल्या अशा.
हे दिसलं दिसलं
नाही बाई, एवढं काढलं नाही पाय.
तू हर्षूला चावा
हा, म्हणूनच मग बाईन घेतला ना. हे पाय तो किती रफ आहे आणि हलका होता, मग बाईन घेतला नाही.
चावा हर्षूला चावा हर्षूला चाव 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 चाव
बाई नाही म्हणे, मग म्हणे बापा माझी चप्पल नेली तर माय बोलली म्हणे.
हो बाई, म्हणलं ब पाहत ना मी झाड केवढा तर.
हा, म्हणूनच मग
चाव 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 चाव.
कशात पुडी गिडीत बांधा तुपल्या पाशी त्या थैलीत टाकून ठेव.
काय चाव हर्षू कुत्तू चाव कुत्तू चाव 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 चाव
जन कागद टाकू नाही तर खिशात देऊ उपलाप, नाही तर हरवल.
नाही बाई, त्या ते खिच ते खिच त्याला एक ते नाही का?
चाव
पण उपल्या पण ध्यानानं सांग, नाही तर हरवल मग.
काय काय
जोडवे
जोडवे
नाटक नाही.
जोड बदलून आणायचे चांगलं आपल्या मायनं.
चालवा का चालवा का गरम आले भरती.
मी नाही उभारी उभारीचे कामं नाही करत.
मै नाही बते. मग माहिती आहे तर मला नका सांगू बापा.
कुतू चाव कुतू चाव कुतू चाव खूप
अरे
होते का?
असेच मै पाय.
पहिले नव्हते चालते असे होते ना पहिले.
पहिलेच येतं ना, पहिलेच येतं मै माहिती आहे ना.
हट. म्हणा माझ्या डिझाईन होती का वरून?
हो ना, मी करत बदलले होते मी.
पण पहिले पहिले बदलले का?
हो.
हॅलो
आणि मग तेच म्हणलाली की तू होती अशी अशी होते म्हणून म्हणतो.
हॅलो
हे घातले होते मी मग ते तिथं घेतले होते लय दिवसाचे जोडे नाही का केले, त्या जोड्या बरोबर केले नाही.
माझा आहे थांब. तू फोन तू तुला
मग तसं म्हण ना, पहिले असेच होते म्हणतो तू.
हो ना, मग तसे होते, मला आवडले नव्हते ना.
मग
ते एवढंसं होतं ना, पुढचं तो मोठं होतं.
तू तुला नेला तू तुला नेला बुर म्हणून गेली काय
आणत ना का मग तिथून? मला का आणत ना?
नाही, ते हे करते घटी पाहिजे ते ते घटी करते घटी.
मग मग आता काय करायचं?
अर्धे मोडते, अर्धे धरते ते शंभराचे आहे पन्नास धरते.
मग काय करू आता?
काय रे?
काय करू मग आता?
इथं पैसे वाढून घेतात मग.
ते काय नाही, इथं नाशकातच घेऊन
हां, पैसे वाढून देते तू बा, जसे घ्यायचे तसे मग.
काय?
हं, ते आवडीन ते आहे इथं.
आ हो ना बाय, कुठे केलं तर तेच होणार आहे. आता हे मोडून पडलं,
नाही, पण आता इकडं हास तू
हा जेवला तू?
आता मोडून पडलं.
तू फक्त
जेवला? मग खाली आशू मग खाली म्हण.
मला तिकडून येऊ लोक राह, नाही तर मग उद्या राहू दे, तो चालीतच आहे.
मला बी होते मग त्या संग.
बघ इथं
नाही, कानडा करणारच नाही बाई.
मग
ठेवून दे.
या घराचे नाही की ते सोन्याचं दुकान.
खरं बाय.
हो ना.
ते आपण ते त्या दिवशी तुझे गोदरेज पावला.
कोणत्या घराच्या नाही की?
म्हणजे अलमारी बी घ्यायला लागली का काय?
ये इथं स्वस्त
हो, त्याच्या अलीकडे हो.
बाप्पा बाप्पा उमा
स्वस्त आहे का तिथं?
मग काय असेल ते असेल, पण सोनारा दुकान.
अहो बाबा, शालीमार शालीमारला एकदम लय दुकान आहे इथं.
कुतू कुठे कुतू?
तिथं तुम्हाला तो
भाव एकच राहत आहे.
अबो
भाव भाव एक राहते, पण तुम्हाला जसं पाहिजे तसं भेटेल शालीमारले.
अबो
आणि झालं ते घेतलं नाही तर मग.
अबो नाक देतील तोडून याचं.
आ किती मऊ मऊ आहे पण.
झाडू मारलं नाही चाललं.
त्याच
उचल ना माय करणं झाड जोड.
अबो I bell ना पोलपाट पुरडला का अडीचशे रुपयाले.
हो. जरासं जाडं पाहिजे होतं ना, अडीचशे रुपयाला पतलं लय झालं ना ते.
नाही हो शाले. वर्षीच्या घरचं पाहुणं होतं का ते
हा
म्हणे या
कसं?
ना.
पोराचं लग्न होऊस तर म्हणे तुमचं हे होणार नाही म्हणे.
काय? आ कोणी काही म्हणन.
अं, मोडणार नाही
कोण नाही नाही कोण म्हणे?
ते बुवा.
ते बुवा.
आणि त्याला काय माहित तुला पोरगं केवढं.
ते समीर चौबा समीर मसाला झाला म्हणे तेवढं होत नाही म्हणे.
काय ते लोकांच्या बोलायच्या टाका, त्या बोलण्यावर पैसा आहे द्यायचा. मोठं आणायचं होतं ना जाडं.
ते कुत्र करीत.
शंभर टाकले असते साडेतीनशेला जबरदस्त भेटत होतं.
Bye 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 bye
हेच तर तेवढ्याले म्हणे उभा.
नाही नाही पाहुणे
लहान मोठं लहान मोठं केलं.
bye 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 Sami Umesh bye bye कर ना.
काय ते पप्पाला साडेतीनशेला आणलं का नाही?
हा.
ते पप्पा साडेतीनशेला आणले नाही.
काय?
कोणतं?
ते त्याच्या घरात.
लोखंडाचं?
नाही ना, असंच आहे.
खरं मग एक जीव.
एक जीव झाडं जुडं आहे. फोडू नको देशील तर पाय.
बुवा वापस नाही घेत बा आता.
नाही म्हणे.
जाड तुला दोन्ही हाताला दोन्ही हातच उचलत नाही ते बोलता.
म्हणलं मला पोलपाट नाही बापा, घेऊ उद्या पोळ्या करायला. का ठेवू बा तुम्हाला आणि तुमचा नेतो फडचे तर.
काय करायचं? तिथं भेटतच नव्हतं.
बा मी माटे इथूनच न्याय लागले.
वाट म्हणजे
असा हा.
घरी जाऊ किस्ती देऊ राहायचं.
तिथला तरी चालते पण इथून बरं बाबा.
बापू बापू माझं म्हणणं होतं. एकदा झाड झाडझूड करा मस्त.
हो ना.
काय आलं रे? कमेंट काय आली?
जय भीम.
जय भीम बहीण भावांनो.
भले चांगले बा.
जय भीम, नमो बुद्धाय.
काय
जय शिवराय, जय भीम.
हो का, बरं आहे त्याला.
हा बा मग चांगलंच नव्हतं बा ते.
नमस्कार.
नाही, बरं आहे. पण जाड आला.
मैंने कुत्रे भुक लागलं. हे पहा, आमच्या हर्षूले कुत्रं आणलं. ते आमचा हर्षू गोळ्या ठेवा लागला.
चप्पल आणली पण होत नाही.
हे पा, गोळ्याला पण ठेवा लागला चोट्टा. चोर चोर. अरे हो, पाणी सा उठ उठ, चल चला उठ.
तो तो सध्या
पाणी एक सांडेल. चाल, तुला कधी अक्कलच नाही व शाले तुले. कितीकच माणसे करल. पोराला इळभर नाही म्या पडू दिलं.
अपशब्द नको वापरू म्हणतो.
अरे पण मी इळभर त्या पोराला पडू दिलं नाही आणि तिने पडू दिलं पोरग. लेकरावर निगराण चांगले ठेवायची नाही का? इतकं असून पा सारा येईल ना, आमचं ध्यान पक्क द्या. आणि तिथं बस का रे समी उमेश, दोनदा पोरग सु केली तर आपण तिथं नेऊन टाकलं का पाहिलं ताबडतोब.
पाहून नाही आणलं. चालू आहे.
हम्म.
पैसा देऊन दिला पण पाहून नाही आणलं काय एक पाय नाही, पाहून नव्हता आणू का? डोळे नव्हते,
बाई म्या त्या पाहुण्यासाठी म्या का म्या आणलं त्याच्या ते आल्याच्या नाही मला करायचं. पाय बरे पाय कसा आणला ते?
डोळे नव्हते आता.
आवाज पाहिजे तरी मला म्हणून बिचारे.
काय त्या बाईचं हे मा
दोनच होते त्या बुवाजवळ, दोनच होते मग.
म्हणजे मग झालं अख्खा नाशिकच्या.
अक्का नाशिक.
नाशिक संपलं अख्खं.
तू तू चिमणी.
धर कुतू कुतू धर कुतू पाय कुतू कुतू. मम्मा खाता का तू? मम्मा चल मग चल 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 चल.
चलो.
पला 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 पला.
ए बाई, वारा सारखे
बस सुकू द्या बाई, मग वाळत घाम
कुत्तू ये कुत्तू.
काय एखाद्या गोळ्याला चाललं.
वाटत.
हा अहो नाही हो, सुकू द्या नाही. फॅन चालू केला, सुकू द्या ना मग झाडून येतात ते. हा कुत्तू धर धर धर. चेंडू चेंडू आला चेंडू आला चेंडू आला तिकडे चेंडू आला. <laughs> माकड कर माकड कर माकड कर चेंडू कर चेंडू माकडा कर. करा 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 करा. पळा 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 पळवा पळवा पळा पळवा पळा पळवा. ए काय म्हणतात?
कळते.
नमस्कार ताई. रेखा पाटील, रेखा पाटील म्हणतात नमस्कार ताई, बोला ताई.
नमस्कार ताई.
रेखा पाटील.
रेखा पाटील का? रेखा पाटील ताई
हा ते पुढे त्या ह्याच्यात टाका.
हा, पोरग दाखवून ये बॉल खेळ.
नमस्कार. हे पा आमचं हर्षू
आ, पुढे टाका, पुढे टाका.
टाकतात ना नवीन. हे पा किती दांगडो करते, बसवल्या जात नाही.
पोट भुकाय लागलं.
<laughs> पा किती तडतड करते. नेमकेच आम्ही जेवण केले. आता आमचा पसारा आवरायचा राहिला, झाडू मारायचा राहिला. मेथीची भाजी खुलली होती इथं. होय बाळा बाळा होय होय फेक फेक चटकन होय.
उमा रे, मी ठेवलं बाई चांगली रे.
नमस्कार ताई,
उमा यांग धुरायचं का मग?
खालचं पाव फक्त.
बोला ताई, जेवण झालं का ताई तुमचं? हो ताई.
उमा टाकला असतं धुवायला उमा असतं रे. टाकत उमा.
हा जेवण झाले आमचे. तुमचे जेवण झाले का?
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे. कॉपीराइट खाईल लोक.
आमचे जेवण झाले. आता काय नाही, भा हे झाडूच मारायचा राहिला. झाडू मारला की झालं.
बाई त्याला गोळी खायला होती बा तुम्ही.
हो ना.
हे आमचा हर्षू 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 बाय बाय कर. Bye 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 bye.
नाही झालं जेवण ताई. माझं पोट माझं पोट दुखत आहे ताई.
जेवण नाही का ताई झालं तुमचं?
पोट दुखत आहे.
का बरं? कशाने दुखायला आलं पोट? काही जेवणात नाही गेलं का? शिळं पा शिळं गिळं का अन्न? जेवण मिक्सर ठेवायचं घरात नाही. पोट दुखायला आलं तर जेवण मिक्सर ठेवायचं घरात. कधी पण पोट दुखलं की जेवण मिक्सर ठेवलं. होय होय.
पोट चंदल आहे त्याला.
दरबार ठेवून दे बरं पहिल्यांदा दरबार. कमी नाही.
हे हे ठेवायचं नाही तिकडं. ते बिच्छू कुठे येतं?
हो, हे पण नेऊन ठेव. आता तुझ्याजवळ दिले ते बाय म्या.
नाही, माझ्यावर नाही दिले.
पाय बरं शालू इथंच होतं ना बरं.
हे काय मग आपल्या खिशात
हे हे धर, हे धर, हे धर.
काय काय
याच्यात ठेवू का मग?
ठेवायचे नाही का बिचवे?
हं?
बिचवे नेत ना?
नाही, घरात मी इथं देऊन घेऊन देईल.
जाऊ दे घरात.
ठेवूयात मग टाक.
इथं घेऊन देईन उद्या देईल.
जायला हरपून मग आपल्या नादानं.
काय आणखीन काय?
मग किरकिरे काम कोण ऐकत नसते बाई.
जड जड वजन उचललं म्हणून पोटात दुखत आहे. जड वजन उचललं म्हणून पोटात दुखत.
हा, जडबाजा मग प थोडं जडबाज उचलल्यानं पोट दुखते ना, तर मग तेलानं निरपून घ्यायचं, त्यानं थांबून जाते. जडवजनानं निरपून घ्यायचं.
गाठ गेली म्हणतात त्याला.
हा, ती गाठगीर राहते म्हणजे जडवाज उचललं ना गाठ जाई राहते. निरपून घ्या, ते नाही समजणार तुम्हाला ती गाठ. म्हणजे पोट चोळायचं नाही, ती गाठ जागेवर आणायची ते नाही करणार. पण तसंच पोट तेल लावायचं आपलं, खायचं आणि चोळून घ्यायचं कोणाच्या पण हातानं, राहून जाती जड उचललं की.
काय
म्हाताऱ्या बाईच्या हाताने.
हम्म, तुम्ही कुठे राहता ताई? पोट दुखते तुमचं क कित कुठे राहता तुम्ही?
मग राहू दे, तुम्हाला मग दुसरं जाईल. नाही नको द्या. तुम्हाला तर
हा, खेड्यात जर असलं ना तर खेड्यात असलं ना तर म्हणजे खेड्यात सवयच राहते पोट चोळायची. पण शहरात नाही हो, कोण येणार नाही कोणाच्या घरी. कोणी काय काय झालं पोरे?
काय नाही.
मग एवढ्या क कशाला हे करावं लागते?
त्याच्याच पायावर पडायला झाले.
पण एवढ्या ना घाबरली ना मी.
पट पट म्हणून मला पसारा आणून ठेवतो तिकडं.
घाबरली ना. चला, काय काय?
उमा सांग राहिली.
ए उमा सांग रे अलीकडे.
शेगाव वरून आहे, शेगाव.
शेगाववरून का ताई? हा, मग तिकडे काय आहे म्हणजे आम्ही पण वाशिम जिल्ह्याचे आहे बरं. आम्ही म्हणजे तिथं शेगावला येत असते दर्शनासाठी. म्हणजे तिथून काही लांब नाही तिकून, पण इकून लांब वाटते आम्हाला. म्हणजे आता नाशिकमध्ये आहे ना, मग त्यांना लांब वाटते. नाहीतर आम्ही म्हणजे मालेगाव आहे ना, जहागीर मालेगाव, त्याचे नेटे खेड आहे, तिथले आम्ही.
मावशी उठा.
तिथले आम्ही. पण काही खेड्यांना ना बातच लगे आपलं का पोट दुखायला आलं ना.
भाऊटा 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 बा भाऊटा.
घे घेऊ दे, घेऊ दे नाही करून तर बातच लगेच चोळून देतात पोटभर. कमेंट असली काय तर वाचायला.
बावाले बावाले बावाले. उमा उठ, उमा उठ.
आई,
बाबा.
बाबा, आई,
राहू दे मग, एक बिस्किट म्हणली तर ठेवलं चिंगदाणे.
आई, बाबा.
बावाले बाबा माग बाव बाव.
हे बाकी केस टाकलं होतं.
वाट गेली असेल का म्हणतात मला म्हातारे.
हा ताई, गाठच गेली असेल ना, गाठच गेली म्हणजे दरवाजा उचललं ना तिथे गाठच जात असतं. म्हणजे कसं
ढिल्ल्या अंगानं उचललं.
ढिल्या अंगानं उचललं ना तर ती गाठ जाऊ शकते ना. पण कसं तुम्ही काय पण केलं ना, जीवन मिचर घ्या, काय करा, पण ती नाही थांबणार.
शरका काका.
ती चोळाच लागेल त्याला का नाही. नाही तर आता खे शहरात नाही कोणी येणार. पण मग काय करायचं, तेल घ्यायचं थोडं अन म्हणजे असं इकून तिकून इकून तिकून निरपायचं. मग ती बोंबी पशी काठ येते ना, करमून जाईल.
उमा नातरून.
इथे पोराचं नको नेऊ तिकडं.
उमा उचल तो कड. उमा
आता म्हाताऱ्या बालायला माहिती राहते, आता नवीन नवीन काय माहिती आहे.
उमा
जीवन मिक्सरनं पण नाही थांबणार ती गाठ चोळल्याशिवाय थांबणारच नाही. बाई, ती टोपी चालवली, ते कडं चालवून काय माहिती तुला, ती टोपी खराब व्हायला आली ना. पाहते तुमची टोपी त्यात नेली झाडण्यात.
काय आलं का पाहिजे?
उमा कुत्रा रे उमा.
उद्धव ढोंबरे.
टोनू
ढोंबरे, उद्धव ढोंबरे. भाऊ कुठून बोलता म्हणतात?
जर बाबाला दे.
हा दादा, तुम्ही कुठून बोलता? कुठून बोलता कमेंट करून सांगा जा, मग ते माहिती होणार.
उमा येते इकडे. आई इकडे पुन्हा काम जसं दिला का?
हं? अहो ते पुराण हे पुराण सर सांडून हे केलं ना, धरा टाका नाही. घ्या हो तुमची टोपी तरी.
नाही ते दिसत आहे दाखवलं ते दिसत.
नाही मग ते थोडं दिसणार आहे. हे पहा आमच्या इथं म्हणजे गार्डन आहे. गार्डनमध्ये ना सकाळी सकाळी व्यायाम राहते करणं चालू लेकरायचा, त्याच्यामुळं का नाही करत नाही आता काय तेवढं राहिलं नाही बरं. आता म्हणजे ड्युटी झाली म्हणजे आता लगेच करून घेतलं बाई माणसं सगळे फिरायला लागले गार्डनमध्ये फिरतात. पण आता का नाही भर लेकरं होती तिकडे नाही दिसणार.
हे आमचं नाशिक.
हां, हे नाशिक हे आमचं इकडं नाही भेटणार, पण हा इकडं बघा नाशिक हे आहे ना. नाशिकमध्ये आम्ही नाशिकमध्ये ना पा किती हे हे फिरायसाठीच कुठे. हा बाई मग इथून का नाही हिंडू लागले म्हणजे ना ते म्हणजे शेतपावलं करतात नाही लोक जेवण केले की शेतपावलं करतात.
सॉरी, ती पडली जराशी.
आणि सकाळी सकाळी ते मुलं व्यायाम करायले येतात. पण आता सध्या आहे ना आपलं शेतपावलं करायसाठी येतात ते. जेवण केल्यावर शेतपावलं करतात.
हे पाय, हे पाय, हे पाय, हे पाय.
हा बघा शेतपावलं करतात. हं. थांबा.
आई आयो तुमचं
हा, औ.
फोन लावते ना बापा एक बाय.
हे गाणी आता हे शेतपावलं करतात.
तेल होते ना बाई भात याच्यात ना मग.
आता लेकरं व्यायाम नाही बरं करायला लागले पण शेतपावलं.
उद्धव उद्धव ठाकरे
हं.
नाही लावलं तर मग घरी वर ठेवायचं.
गावचा आहे भा या गाव वैजापूर, वैजापूर ते.
हा दादा वैजापूरच्या आहे का? धन्यवाद दादा कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. लाईक आता लाईक पण करा.
तिला
धरा धरा ते टाक नाही मी धरला.
मी धरतो.
पिल्लू कुठे रे मग?
भा भायगाव वैजापूर जवळचं आहे भायगाव. भाऊ वैजापूर जवळचं आहे भायगाव म्हणून. आपण नाही भायगाव ओळखू शकत.
अरे इकडं कोणते थोडं बा औषध घेतलं का बा?
हे का नाही वैजापूर ओळखतो, परंतु त्यांच्यासमोर आसपास
उमा रे उमा,
नाही.
कुठेतरी असलं पाहिजे.
उमा मग कोण रे उमा?
कमेंट नाही केली कोणीच.
तो तो आपण माहित.
पोरगा टाकून देईल बरं खाली, मला माहित नाही.
तू काय म्हणला, कमेंट केली?
अरे मग फोन
हा, ठीक आहे.
कुठे कमेंट केली पण?
पोरांचा टाकला असेल तर
लाव ना फोन ऑन फोन. उमा लाव रे फोन ऑन फोन.
कुठे?
हे काय आपण गाव,
चालला आता का घरी?
आपलं गाव कोणतं? आम्ही भाऊ नाशिकमध्ये राहतो,
आपलं गाव कोण?
परंतु आमचं मेन गाव म्हटलं तर वाशिम जिल्हा आहे.
कुठे?
मग काय कोडे रे उमा?
आई सात पाच
सात
पाच चार
त्याबद्दल केली भाऊंनी केली कमेंट का कोणी आता केली कमेंट?
पाच चार. उमा रे.
आता भाऊ बहिणींनो आथुरणं वगैरे टाकायचे
ठीक.
ए, तू गादी टाकणार आहे?
आणि आराम करायचा. त्याच्यामुळं म्हटलं थोडंफार काहीतरी मन करमणूक
हा, आम्ही काय नाही, नवीन आलेले आहे भाऊ, अजून काय म्हणजे दोन तीन महिने झाले, मग आम्ही काय सजावट अजून केलेली नाही.
मन कर. हां,
काय टाकलो खालचं? खालचं काय?
तुम्ही कुठं राहता म्हणलं मी वाशिम जिल्ह्यामध्ये राहतो आम्ही.
हम्म वाशिम जिल्ह्यामध्ये राहतो, पण इकडे दिले इथं प हे घेतला म्हणजे प्लॅट घेतलेला आहे सातव्या मजल्यावर. त्याच्यामुळे ते मग गार्डन आमच्या आम्ही आम्ही वरती सातव्या मजल्यावर
उमा कुठं वाजते पाय उमा पडला खरं
आणि गार्डन आहे तर खालती.
का खाली पडला का खाली लागला दिला
हां,
होय गार्डन
फोन फेकून मग.
तो पोरगा पाहिलं.
कोणाचं काय मला माहीत नाही.
सातव्या मजल्यानं आम्ही पा तुम्हाला दाखवा लागलो बरं का.
पाहिलं ते पोरगं फाडेल आहे.
सातव्या मजल्यामधून
तो वाजा लागला वाटतं
कुठे
शेतपावलं करतात त्यांना. जेवण जर झालं नाही तो का शेतपावलं करतात.
कुठे खाली वाजायला लागला का तिथे?
इकडं पहा
ते टाकलं लग्न.
किती नाशिक दूर नाशिक आहे.
आई.
पहा नाशिक किती लांब असे. हे तर कोणीतरी लाईक दिलेलं आहे बरं कोणतरी, पण कोण नाही देणार व वर्षाबाई
आमचं नाशिक पुण्याला
Thank you.
देईन असं वाटते.
वर्षभर असते ते मग आले असते ना.
नाहीतर मग दादाने दिली असेल, नाही ताईने दिली असेल. दादा
उमा नाव लिहू का उमा?
काय काय
उमा त्या नंबर
शालू तेवढे आतरून कशासाठी आणले व?
लागतं.
तेवढे नाही आणायचे. पाय ना ते किती किती मोठे आथरून येतं.
उमा रे काय नाव टाकू?
हा दे काही टाक,
हे पहा, या खुर्चीवर हे माणसं
हा
काही टाकवा.
बसलेले आहेत. बाई तिथं खुर्ची म्हणजे लाईट आहे ना, त्याचे नेटी खुर्चीवर बसलेले आहेत.
मराठी टाकू डबल रे मग सरनेम उमा
मी ना बाई चालू येतं इथं.
कंगाले
बाई ना बाई बसायला आले खुर्चीवर येऊन काहीतरी.
आपल्या घरच्या घरच्या कमी केल्या तर दहा बारा वाजता.
क गा
हो, पण देत नाहीत ना.
बॅलन्स
देवानंद, शालन्न, रमान, वर्षाबाईनं, उमेशनं, मी सांगतो राजेश कंकाळनं,
उमा रे उमा उमा कंकाळ टाकू. उमा मारा कुठं दे ना
काय
नहीं मेरे
उडू टाकत उमा मार उडू टाकू दे ना मला एखादा कुत्र भुकाय लागलं.
आणखीन स्वप्नीलनं.
जाग चाललंय सारंगा कोंबड काय पाव. शालू लयच आणले बाई कपडे.
जाऊ दे बाई.
ए बाई, पोरगा पोरगा पाय ना. ए वाले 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 वाले. हय हय इकडं, हय इकडं, हय इकडं, हय इकडं, हय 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 इकडं इकडं, हय इकडं, हय हय इकडं इकडं. वाले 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 कुठे? हा झोप झोप गाड्याला देते. हे मुले जवळ दे, दे मला जवळ, मापल्या जवळ दे, दे मापल्या जवळ दे, दे ना. कधी आले साठ आहे कधी?
पाहिलं ना, सांग ना, टोचायला ना ते.
होय तिकडा.
तर नित्य झिजला भीमराव माझा.
आई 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 कॉपीराइट पडते, स्ट्राईक पडत तेव्हा याले कॉपीराइट.
हा
झाला का पाच?
ए शालू, इकडं गाणं व शालन माझं जर हे झालं ना विचार करतो हं?
झाला असं. झाला असं.
नाही व, जरासं होऊ द्या ना.
झाला असता टाटा बिर्ला धनवान तो राजा, समाजात नित्य झिजला.
ही आमची पिशी.
हा.
ही आमची पिशी.
आई लोक.